नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. प्रत्येक घरामध्ये असे पराठे बनत असतात. प्रत्येकाची पद्धत देखील वेगवेगळी असते बनवायची. यामध्ये वेगवेगळे पीठं देखील वापरले जातात, पण फक्त गव्हाच्या पिठापासून मी आज पराठे बनवणार आहे आणि बनवायला देखील सोपे आहेत. पराठ्याला थालीपीठ, धपाटे देखील आपण म्हणू शकतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी हिरवेगार असे दोन एकदम कवळे असे छोटे छोटे दुधी भोपळे घेतले आहेत. तर हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. तर आता आपण हे किसून घेणार आहोत. तर त्या अगोदर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत कट करून आणि कढीपत्ता घेतलेला आहे, भरपूर कढीपत्ता घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 4-5, लसूण घेतलेला आहे भरपूर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कढीपत्ता जास्त घेतला, कढीपत्त्यामुळे खूप छान चव येते पराठ्याला. तर सुरुवातीला आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. कांदे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या देखील यामध्येच टाकून घ्यायच्या, लसूण टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी हे बारीक वाटून घेतलेले आहे. तर आता हे वाटून सुरुवातीलाच घ्यायचं आणि नंतर भोपळा किसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दुधी भोपळे किसून घ्यायचे आहेत. हे जे भोपळे आहेत ते खूप कवळे आहेत, त्यामुळे मी यातील बिया आणि जो पांढरा गर असतो तो काढलेला नाही. तर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी दोन्ही भोपळे किसून घेतलेले आहेत. तर हा जो दुधी भोपळा आहे तो जास्त वेळ किसून ठेवायचा नाही, नाहीतर तो पटकन काळा पडतो. तर यामध्ये मी या वाटीने 2 वाट्या पीठ, आपलं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊयात, छोटा चमचा. आता यानंतर मी जिरे पावडर टाकलेला आहे. माझ्याकडे जिरे पावडर होतं म्हणून ते टाकले, तुम्ही जिरे वाटून टाकू शकता. थोडीशी ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपण जे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं होतं मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व वाटण टाकलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात या ठिकाणी. तर ह्यामध्ये पाण्याचा आत्ताच अजिबात वापर करायचा नाही, जर लागलं तरच पाण्याचा वापर करायचा आहे. आणि दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला पाण्याची इथे आवश्यकता लागत नाही. गरज असली तरच पाण्याचा वापर करायचा. तर अशा पद्धतीने मी या भोपळ्यामध्येच हे पीठ छान असं मळून घेत आहे पहा. तर इथे मी थोडंसं मला पातळ वाटत आहे, तर त्यामध्ये मी थोडंसं अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. परत त्याला असं छान मळून घेऊयात. तर आवश्यकता लागली तर तुम्ही पीठ अजून वाढवू शकता. तर या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलं आहे. वरून आता थोडंसं तेलाचा हात लावून ह्याला ठेवून घेऊया आणि या जाड पॉलिथिनवरती मी पराठे करणार आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे. एक खालच्या साईडला ठेवायची पोळपाटावरती आणि एक वरच्या साईडला. ह्या खालच्या साईडला छान तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्यावरतीच मी पराठे करणार आहे. तुम्ही जर कपड्यावरती थापून घ्यायचे असेल तर थापून देखील पराठे बनवू शकता. तर ह्यावरती मी एक पिठाचा उंडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती एक पॉलिथिन ठेवली आहे आणि लाटण्याच्या सहाय्याने ही छान असं आपण जशी पोळी लाटतो त्या पद्धतीने हलक्या हाताने हा पराठा लाटून घेत आहे. तर अजिबात वेळ लागत नाही. जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असतो त्यावेळेस आपण अशा पद्धतीने पराठे बनवू शकतो. हाताला अजिबात चिटकत नाहीत. तर अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतला आहे. तवा गरम करायला ठेवला होता.
तवा छान गरम झाला की हा पराठा टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तेल लावून घेतलं तव्याला आणि हा पराठा टाकलेला आहे. साईडने देखील तेल टाकून घेऊयात आणि पराठा पलटून घेऊया. तर दोन्ही साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे. कपड्यावरती देखील थापून जर पराठे केले तर छान होतात. तर मी नेहमी अशाच पद्धतीने करते, कारण वेळ लागत नाही, पटकन होतात म्हणून. गॅसची फ्लेम कमी जास्त करत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. थोडासा पोळी भाजण्यापेक्षा या पराठा भाजायला वेळ लागतो, पण छान खरपूस रंग येईपर्यंत भाजला की खायला देखील तेवढाच छान लागतो पराठा. तर मी हा पराठा प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसरा देखील पराठा मी याच पद्धतीने करत आहे. सर्व पराठे मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. पाहू शकता हा पराठा देखील त्याच पद्धतीने लाटून घेतला, तव्यावरती टाकून घेऊया आणि भाजून घेऊया. हाताला अशा पद्धतीने जर पराठे केले तर अजिबात चिटकत नाहीत आणि वेळ देखील जास्त लागत नाही. तर हा पराठा देखील आपण दोन्ही साईडने तेल टाकून छान भाजून घेऊयात. दुधी भोपळ्याची भाजी शक्यतो बऱ्याच जणांना आवडत नाही, पण दुधी भोपळा हा शरीरासाठी पौष्टिक असतो, तर त्यामुळे आपण असे पराठे बनवून देऊ शकतो खायला. तर दुसरा देखील पराठा छान भाजलेला आहे, ते देखील मी प्लेटमध्ये काढून घेतला. तर हा पराठा तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, खायला खूप छान लागतो आणि मुलं देखील आवडीने खातात. तर असे पराठे आपण डब्याला देखील बनवून देऊ शकतो. तर पहा मस्त असा हा हे पौष्टिक असे हे दुधी भोपळ्याचे पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील एकदा असे दुधी भोपळ्याचे माझ्या पद्धतीने पराठे नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.